तुम्हाला हे शॉप नारायणगाव बस स्टँडपासून एक हजार मीटर अंतरावरती बघायला भेटेल. हे शॉप नारायणगाव बायपासच्या शेजारी आहे. सर्वात प्रथम तुम्हाला होजेरी डिपार्टमेंट दाखवते. सर, होजेरी डिपार्टमेंट दाखवा. हे आहे जेंट्स डिपार्टमेंट. यानंतर आपण जाणार आहोत लेडीज डिपार्टमेंटमध्ये. तर चला, हा संपूर्ण स्टॉक हा लेडीज डिपार्टमेंटचा आहे. आता मी तुम्हाला साड्यांचा महापूर दाखवतो, चला.
व्हाईट मध्ये पाहिजे. व्हाईट.
हे संपूर्ण डिपार्टमेंट साडी डिपार्टमेंट असणार आहे. तुम्हाला लागल तशी आणि क्वालिटीची साडी आपल्या रामकृष्ण वस्त्र भांडारमध्ये भेटेल. आपल्याकडे साड्या फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयापासून सुरुवात असणार आहे. याच्यानंतर आपण दाखवणार आहोत ब्लँकेट डिपार्टमेंट. ब्लँकेटचा जबरदस्त स्टॉक आपल्याकडे आलेला आहे. पूर्ण गोडाऊनच दाखवतो. आताच कंटेनर खाली झालेलं आहे. अजून देखील माल खाली व्हायचं काम चालू आहे.
पळा.
आणि आपल्याकडे ब्लँकेट स्टार्टिंग प्राइस.